विधानसभेला अनपेक्षित यश मिळाल्यानंतर भाजपची नगर जिल्ह्यातील ताकद वाढली आहे. महायुतीचे बारा पैकी दहा आमदार असणाऱ्या या जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही तेवढ्याच ताकदीने लढवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यातील भाजपचे तिन्ही जिल्हाध्यक्षांच्या निवडीची लगबग सध्या जिल्ह्यात सुरू आहे. या निवडीत युवा नेते अक्षय कर्डिले यांचे नाव चर्चेत आल्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. आमदार शिवाजी कर्डिले यांची नगर जिल्ह्यातील ताकद वाढते याचे हे द्योतक असल्याचे राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. नेमके काय आहे हे प्रकरण, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगरमध्ये सध्या भाजपमध्ये जिल्हाध्यक्ष बदलाचे वारे वाहत आहेत. नगर जिल्हा, दक्षिण जिल्हा व उत्तर जिल्हा असे तिन्ही जिल्हाध्यक्ष पदांवर नव्या नियुक्त्या होणार असल्याचे सांगितले जात आहे. या पार्श्वभूमीवर प्रदेश महामंत्री विजय चौधरी व उत्तर महाराष्ट्र संघटन मंत्री रवी अनासपुरे हे गुरुवारी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यांनी जिल्ह्याचा आढावा घेतला. वेळ आणि पैसा खर्च करणारा जिल्हाध्यक्ष होईल असे संकेत त्यांनी दिले. पंधरा ते पंचवीस एप्रिल दरम्यान ही निवड अपेक्षित आहे. जिल्हा भाजपमध्ये सध्या बूथ कमिटी, मंडलाध्यक्ष निवडीची धामधूम सुरू आहे. या निवडी आटोपताच जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडी सुरू केल्या जातील असे सांगितले जाते. पन्नास टक्क्यापेक्षा अधिक बूथ कमिट्यांच्या निवडी झाल्या असल्यास जिल्हाध्यक्ष निवड प्रक्रिया सुरू करण्यास परवानगी दिली जाणार असल्याचे समजले. याचाच आढावा प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी घेतला. या बैठकांना जिल्हाध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस, जिल्हा निवडणूक प्रभारी, प्रवासी कार्यकर्ते, मंडल निवडणूक अधिकारी, मंडळ अध्यक्ष, मोर्चा अध्यक्ष यांना निमंत्रित करण्यात आले होते. भाजपचे सध्या संघटन पर्व असल्याचे जाहीर केले आहे. सध्या राज्यात पक्षाची एक कोटी शेहेचाळीस लाख सदस्य नोंदणी झाल्याचे व एक कोटी एकावन्न लाख सदस्य नोंदणीचे पाच एप्रिल पर्यंत उद्दिष्ट पूर्ण करायचे आहे. स्थापना दिनी दिनांक सहा एप्रिलला राज्यातील एक हजार एकशे एकोणपन्नास मंडलात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ऑनलाईन पद्धतीने संवाद साधणार असल्याची माहिती शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी दिली. आता नगर जिल्ह्याचा विचार केला तर जिल्हा भाजपमध्ये सध्या तीन जिल्हाध्यक्ष आहेत. अभय आगरकर यांच्याकडे शहर जिल्हाध्यक्ष पदाची, दिलीप भालसिंग यांच्याकडे दक्षिण जिल्हाध्यक्ष पदाची तर नितीन दिनकर यांच्याकडे उत्तर जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी आहे. नितीन दिनकर यांची नियुक्ती अलीकडेच म्हणजेच विधानसभा निवडणुकीपूर्वी झाली आहे. त्यांच्याकडील पद प्रभारी आहे. उत्तर जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे हे शिवसेनेच्या शिंदे सेनेत प्रवेश करून आमदार म्हणून निवडून गेले. त्यापूर्वी नितीन दिनकर यांची त्या रिक्त पदावर नियुक्ती करण्यात आली होती. जिल्हाध्यक्षपदी आपली नियुक्ती कायम राहावी यासाठी अभय आगरकर, दिलीप भालसिंग व नितीन दिनकर आग्रही असले तरी पक्षातील काही जणांच्या मतानुसार वयाचे बंधन त्यांना लागू होते.
त्यामुळे नगर शहर जिल्हाध्यक्ष बदलला जाईल अशी चर्चा सुरू झाली आहे. पक्षामध्ये सदस्य नोंदणीचा कार्यक्रम सुरू होता, त्यावेळी जास्तीत जास्त सक्रिय सभासदांची नोंदणी करण्यास हे पद दिले जाईल. त्यावेळी जास्तीत जास्त सक्रिय सभासदांची नोंदणी करणाऱ्यास हे पद दिले जाईल असेही सांगितले गेले होते. शहर जिल्हाध्यक्ष पदासाठी सचिन पारखी, बाबासाहेब वाकळे, बाबासाहेब सानप, धनंजय जाधव आदींची मोर्चे बांधणी सुरू आहे. जिल्हाध्यक्ष निवडीत पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांचीही भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. दक्षिण जिल्हाध्यक्ष पदासाठी अक्षय कर्डिले यांचेही नाव चर्चेत आहे. युवा नेते अक्षय कर्डिले यांची नगर दक्षिणेत चांगली चर्चा आहे. शिवाय राहुरी विधानसभा निवडणुकीत शिवाजीराव कर्डिले यांना आमदार करण्यासाठी अक्षय कर्डिले यांनी चांगली मोर्चे बांधणी केली होती. त्याचा फायदा दक्षिणेतील इतर विधानसभा मतदारसंघातही झाला. शिवाय वडील शिवाजी कर्डिले यांचा दक्षिणेतील सर्व मतदारसंघावर प्रभाव आहे. त्यामुळे अक्षय कर्डिले यांना जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी मिळेल असे सांगितले जात आहे. मंडळी, तुम्हाला हा विषय कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.